नमस्कार मंडळी, आज बाहेर खूप पाऊस चालला आहे, प्रचंड पाऊस चालला आहे आमच्या इथे. आणि अशा पावसात काहीतरी मस्त गरम गरम काहीतरी खावंसं वाटतंच. तर आपण मराठी लोकं काय खाणार? हां, भजी, वडे. करेक्ट, तुम्ही बरोबर ओळखलं. आज मी भजी करणार आहे, कांदा भजी, खेकडा भजी आपण म्हणू. तर हे बघा, हा मी कांदा चिरून घेतला आहे, त्याच्यात हळद मीठ टाकलेलं आहे. आता मी लाल तिखट टाकते त्याच्यात छानपैकी. हे बघा, थोडी कोथिंबीर आधीच मी टाकणार आहे आणि नंतरही मी जेव्हा पीठ त्याच्यावर टाकीन त्यावेळेलाही मी ती हे करणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे. आता मी हे सगळं छान मिक्स करून घेते, तोपर्यंत तेल बघा कसं माझं तापतंय. तेल तापत ठेवलेलं आहे. इथे मी आता हा सगळा मसाला कांद्याला लावून ठेवला. आता तुम्ही बघू शकता छान दिसतं इथे बघा. हे बघा, हे छान इथे हा मसाला आता मी लावून ठेवला आहे कांद्याला. आता एक 5 मिनटं मी असाच ठेवणार, कारण मिठामुळे पाणी सुटेल कांद्याला आणि मग त्या पाण्यात, मिठाच्या पाण्यात मी डाळीचं पीठ भिजवणार आहे आणि भजी एक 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 तळायला घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही थांबा. आता तुम्ही बघू शकाल इथे 10 मिनटं मी कांद्याला मीठ लावून ठेवलेलं होतं, मसाला लावून ठेवलं होतं. आता डाळीचं पीठ घातलंय. आता जितकं कांद्याला पाणी सुटलंय तेवढ्या पाण्यातच मी हा कांदा भिजवणार आहे. भजीचं आपलं तयारी जी आहे ही ती मी भिजवणार आहे. जास्त पाणी घालणार नाही, लागलं तर वरनं थोडंसं घालीन पण जास्त नाही घालणार, नाही तर मग ती कुरकुरीत होत नाही. जितक्या मिठाच्या पाण्यात भजी छान होते कुरकुरीत, तेवढी आपण वरनं घातलेल्या ह्याच्यात होत नाही. आता बघू शकाल तुम्ही, हे बघा छान मी हे असं कालवून घेते. मला असं वाटतं मला थोडंसं पाणी घालायला लागेल, पण जास्त नाही. पण बघू, जर का नाही लागलं तर मग मी पाणी घालणं अवॉइड करणार आहे. मला असं वाटतं मी नाही घातलं तरी चालणार आहे, कारण आता ही भजी छान कुरकुरीत होईल. जितकं पाणी कमी तितकी भजी छान कुरकुरीत होईल. मसाला सगळा मी कोथिंबीर वगैरे मी आधीच घातलेली होती. आता मी फक्त तेलात भजी सोडणार आणि मस्त खमंग कुरकुरीत खेकडा भजी मी आज काढणार आहे. आमच्या शेजारच्या काकूंना पण म्हटलंय की तुम्ही काही खायला करू नका आत्ता नाश्त्याला, मी तुम्हाला छान भजी देते करून. त्या एकट्याच राहतात, मुलगी खूप लांब असते, मुलगी आणि जावई, त्या एकट्याच राहतात. 81 वर्षाच्या आमच्या बाजूच्या काकू आहेत.
आत्ता त्यांना कांदा भजी देते म्हटल्यावर खूपच आनंद झाला. मला म्हटलं, अगं मी आडूळसा घेतलाय, मला खोकला झालाय. म्हटलं काही नाही, खोकल्या वाकल्याला मारा गोळी. अशा मस्त हवेत भजी खाण्यात जो आनंद आहे, सगळे आजार तुमचे पळून जातील. आता मी भजी तेलात सोडायला लागते. तेल छान तापलेलं आहे. थोडी बारीक बारीक भजी सोडली ना की ती कुरकुरीत होते जास्त. मी गॅस थोडा कमी करते, नाहीतर भजी जळेल. आमच्या इथल्या सिंहगडावर ना अशी खेकडा भजी मिळतात आणि या सीझनमध्ये लोक इतकी तिथे खेकडा भजी आणि दही आणि पिठलं भाकरी खायला तिथे जातात. आणि अशा हवेत तर हे सगळं खाण्याची मजा काही औरच आहे. हे बघा, छान होत आहेत आता. आता पहिला घाणा मी हा काढला की आमच्या समोरच्या काकूंना देऊन येणार आहे, म्हणजे त्या खायला सुरुवात करतील. हे बघा, आता मी बटाट्याची पण भजी करणार आहे. बटाट्याचे काप असे हे मी चिरून घेतलेले आहेत. आता हे मी पिठात भिजवून तेलात एक एक गरम गरम तेलात मी आता बटाट्याची पण भजी सोडते, कारण कांदा म्हणला की त्याचा भाऊ बटाटा आलाच की, त्याच्याशिवाय काही आपली भजी प्रकरणं संपत नाहीत ना. आता हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आणि आमच्याकडे काय होतं ना, कांदा म्हणलं की आई बटाट्याची भजी करच असं असतं. म्हणजे नुसती कधीतरी कांद्याची भजी काम कमी करायला म्हणून करायला जावी तर तसं होतच नाही आमच्याकडे. लगेच बटाट्याची लागतेच त्याच्याबरोबरीने. त्यामुळे मी आज जरा बटाटे लहान आहेत त्यामुळे त्याचे कापही लहान झालेले आहेत. मध्यंतरी मला छान मोठे मोठे बटाटे मिळाले त्यामुळे त्याचे कापही मोठे झाले आणि भजी एकदम मोठी मोठी झाली. हे बघा, छान फुलतीये भजी. ह्याच्यात मी कधीही सोडा वापरत नाही. नुसत्या पिठात, डाळीच्या पिठात आपलं हळद, तिखट, मसाला घालून, कोथिंबीर घालून मी नुसतीच तशी तळते. मला कधीच सोडा घालायला आवडत नाही. भजी छान फुलून येते, बघताय तुम्ही.
मी गॅस थोडा मंद आचेवर ठेवते, म्हणजे बटाटे आतले छान शिजतील. एकीकडे तुम्ही बघू शकता, ही कांद्याची भजी इथे मी रेडी करून ठेवलेलीच आहे. हे बघा, ही कांद्याची भजी रेडी झालेलीच आहेत. गरम गरम जरा बटाट्याची भजी काढली की मी दोन्ही एकत्र सर्व करणार घरातल्यांना. पहिलं तर मुलांना, मग माझं. हे बघा, खूप छान टम्म फुगल्यात बघा भज्या. हे बघा, आता ह्या तयार झाल्यात. भजी खूप छान फुगली आहे, वास मस्त येतोय आणि बाहेर पाऊस अजूनही चालू आहे, आज थांबलाच नाहीये पाऊस. संध्याकाळी 5 वाजता जो पाऊस चालू झालाय तो अजूनही थांबलेला नाहीये. आता मी एकत्रच काढते ही भजी जरा, हे बघा, आणि मग मी दुसरा घाणा लावीन.